thejanshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माळवाडी येथे श्री हनुमान जयंती साध्या पद्धतीनं परंतु मोठ्या उत्साहात साजरी. माळवाडी, तालुका पलूस येथे विविध धार्मिक कार्यक्रमांसह हनुमान जयंती सोहळा साध्या पद्धतीनं परंतु मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या सोहळ्यासाठी चितळे उद्योग समूहाचे उद्योगपती मकरंद चितळे यांच्यासह गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य, महिला व विविध मंडळातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीने मंदिरात भजन, कीर्तन व प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शनिवारी पहाटे 5 वाजून 57 मिनिटांनी जन्मकाळ सोहळा साजरा करून महाआरती करण्यात आली. दुपारच्या सत्रात सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली 2 वर्ष कोरोनाच्या प्रादुर्भावामुळं हनुमान जयंती साजरी करता न आल्यामुळं यावर्षी हनुमान जयंतीचा मोठा उत्साह भाविक भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत होता. माळवाडी व परिसरातील भाविक भक्तांनी ग्रामदैवताचं दर्शन व महाप्रसाद घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. विद्युत रोषणाई व भाविकांची गर्दी यामुळं हनुमान मंदिर परिसर फुलून गेला होता. फटाक्यांची आतषबाजी व पारंपरिक वाद्याच्या गजरात रविवार दिनांक 17 एप्रिल रोजी श्री हनुमान मूर्तीची सजवलेल्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. पालखीचं स्वागत करण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांनी, विशेषतः महिलांनी मोठी गर्दी केली होती.